ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली लोकसभेची उत्सुकता शिगेला;भाजप हॅट्ट्रिक करणार की काँग्रेस बालेकिल्ला मिळवणार? सांगली लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे खासदार संजयकाका पाटील विरुद्ध काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशालदादा पाटील यांच्यात दुहेरी लढत होईल असं चित्र दिसत असलं तरी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हेही लोकसभेच्या मैदानात उतरण्याच्या तयारीत असल्याने तिरंगी लढत होण्याची शक्यता व्यक्त होतीये.
दरम्यान वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीत असणार की स्वतंत्र लढणार हे अद्याप गुलदस्त्यात असलं तरी पैलवान चंद्रहार पाटील यांची वंचितशी बोलणी सुरू असल्याचं वृत्त आहे. त्यामुळे दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत जिल्ह्यातील राजकीय समीकरणं बदलणार हे निश्चित. सांगली लोकसभा मतदारसंघात भाजप विजयाची हॅट्ट्रिक करण्याच्या तयारीत आहे, तर गमावलेला बालेकिल्ला पुन्हा जिंकण्यासाठी काँग्रेसने गटबाजी दूर करून कंबर कसली आहे. उमेदवारीवरून गटबाजी उफाळणार नाही याची दक्षता भाजप कशी घेणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. महायुतीकडून भाजपतर्फे खासदार संजय काका पाटील तिसऱ्यांदा उमेदवारीसाठी आणि विजयासाठी कामाला लागले आहेत. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख हेही इच्छुक असल्याचं जाहीर केल्यामुळे व पक्षातीलच एका गटाची ताकद त्यांच्यामागे असल्याने भाजपकडून उमेदवारी कोणाला मिळणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सांगलीची जागा काँग्रेसला जाणार हे जवळपास स्पष्ट आहे. सांगलीतून काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशालदादा पाटील उमेदवार असतील असे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी त्यांच्या सांगली दौऱ्यावेळी स्पष्ट केलं. तरीही जागा वाटपात कोल्हापूरच्या बदल्यात सांगली असा पवित्रा शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या वरिष्ठ नेत्यांनी घेतल्याची चर्चा आहे. निवडणूक आचारसंहिता लागू होण्यास काही दिवसच उरले असताना उमेदवारांकडून महायुती आणि महाविकास आघाडीत संभ्रम कायम दिसत असला तरी सांगलीची जागा काँग्रेसकडेच राहील असा अंदाज आहे. दरम्यान वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीत असणार की स्वतंत्र लढणार हे अद्याप गुलदस्त्यात असलं तरी पैलवान चंद्रहार पाटील यांची वंचितशी बोलणी सुरू असल्याचं वृत्त आहे. त्यामुळे दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत जिल्ह्यातील राजकीय समीकरणं बदलणार हे निश्चित. सांगली लोकसभा मतदारसंघात भाजप विजयाची हॅट्ट्रिक करण्याच्या तयारीत आहे, तर गमावलेला बालेकिल्ला पुन्हा जिंकण्यासाठी काँग्रेसने गटबाजी दूर करून कंबर कसली आहे. उमेदवारीवरून गटबाजी उफाळणार नाही याची दक्षता भाजप कशी घेणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. महायुतीकडून भाजपतर्फे खासदार संजय काका पाटील तिसऱ्यांदा उमेदवारीसाठी आणि विजयासाठी कामाला लागले आहेत. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख हेही इच्छुक असल्याचं जाहीर केल्यामुळे व पक्षातीलच एका गटाची ताकद त्यांच्यामागे असल्याने भाजपकडून उमेदवारी कोणाला मिळणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.
महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सांगलीची जागा काँग्रेसला जाणार हे जवळपास स्पष्ट आहे. सांगलीतून काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशालदादा पाटील उमेदवार असतील असे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी त्यांच्या सांगली दौऱ्यावेळी स्पष्ट केलं. तरीही जागा वाटपात कोल्हापूरच्या बदल्यात सांगली असा पवित्रा शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या वरिष्ठ नेत्यांनी घेतल्याची चर्चा आहे. निवडणूक आचारसंहिता लागू होण्यास काही दिवसच उरले असताना उमेदवारांकडून महायुती आणि महाविकास आघाडीत संभ्रम कायम दिसत असला तरी सांगलीची जागा काँग्रेसकडेच राहील असा अंदाज आहे.